नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. यंदाची आषाढी एकादशी 17 जुलै 2024 रोजी असणार आहे. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण विठुमय झालं असून अवघ्या काही दिवसांवर आषाढी एकादशी येऊन ठेपली आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं देखील म्हणतात. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. तर आषाढ महिना म्हटला की महाराष्ट्रातील भक्तांना, खास करून वारकऱ्यांना वेध लागतात ते आषाढी वारीचे आणि आषाढी एकादशीचे. देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझिया गळा, विठूर आहे पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी, भीमेच्या काठी डुले भक्तीचा माळ, साजिरे रूप सुंदर, कटी झळके पितांबर, कंठात तुळशीची हार, कस्तुरी टिळा, भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो, रांगुणी जाई पाहुणी भक्तीचा लळा. आषाढी एकादशी 17 जुलै रोजी असणार आहे. देवशयनी एकादशी या दिवशी 5 शुभ संयोग जुळून आले आहेत. यात शुभयोग, शुक्लयोग, सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोगाचा संयोग जुळून आला असून अनुराधा नक्षत्र आहे. शुभ योगाचा मुहूर्त काय आहे ते, तर पूजेची वेळ सकाळी 6 सकाळी 8 पर्यंत असेल. सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेदरम्यान पूजा करा. संध्याकाळी सूर्यास्ताच्या 10 मिनिटे आधी पूजा सुरू करा. आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून विष्णू आणि विठुरायाला तुळस अर्पण करावी. त्यानंतर व्रताचं संकल्प करावा. एकादशीला संपूर्ण दिवस देवाचं नामस्मरण करावं. पंढरपूरमध्ये या दिवशी असणारे वारकरी विठ्ठलाची आरती करून विठुरायाच्या भक्तीत दंग असतात असं म्हणतात. या दिवशी म्हणजे दशमीच्या अहोरात्र तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. तर आषाढी एकादशी व्रताच्या दिवशी काय खावे? सुकामेवा, फळे, दुग्धजन्य पदार्थ खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी गरजूंना अन्नदान करून उपवास संपवावा. सोयाबीनचे, वाटाणे, कडधान्य आणि धान्य खाऊ नये. या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत किंवा खाऊ नयेत. उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे असल्याने या दिवशी आहारात हलक्या पदार्थांचा समावेश करायला हवा. ताक, दूध, शहाळे पाणी, लिंबू सरबत यांसारख्या पेयांचा वापर केल्यास उपवासामुळे कमी होणारी ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. फक्त बटाटा खाण्यापेक्षा खजूर, राजगिरा, रताळे, सुकामेवा पदार्थ उपवासाला आवर्जून खा. यामुळे जास्त ऊर्जा मिळते, तसेच त्रास होण्याची शक्यताही कमी असते.
कोणत्याही वयोगटातील व्यक्ती उपवास करत असेल तर त्यांनी आवर्जून फळे खावीत. आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे? मनुष्याचा एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते, तर दक्षिणायन ही देवाची रात्र, तर उत्तरायण हा देवाचा दिवस असतो. कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायनला सुरुवात होते, म्हणजेच देव झोपी जातात असं म्हणतात. म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आषाढी एकादशी व्रताचे नियम. आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर हातात पाणी घेऊन विष्णूचे नामस्मरण करून व्रताचा संकल्प करा. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी फळे आणि पाण्याचे सेवन करावे. केस, दाढी, नखे कापू नये. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. या दिवशी Vishnu sahasranama चे अवश्य पठण करा.